नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. प्रत्येक मूल शाळेत जावं, कुणीही शाळाबाह्य राहू नये यासाठी शालेय शिक्षण मंत्रालयाकडून अनेक योजना राबवल्या जातात. मग ती शालेय पोषण आहार असेल, मोफत पाठ्यपुस्तके असतील किंवा गणवेश असेल, अशा विविध योजना राबवल्या जातात आणि जास्तीत जास्त मुलांना शाळेकडे आकर्षित केल्या जातं. मात्र काही योजनांचा अधूनमधून बोजवारा उडताना दिसतो. तसं मोफत पाठ्यपुस्तक योजना ही पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि जेवढे विद्यार्थी आहेत त्याच्या 80% मोफत पाठ्यपुस्तके द्यावीत असा नियम आहे. मात्र दरवर्षी पाठ्यपुस्तके 80% वितरित होत नाहीत, काही कमी प्रमाणात होतात. मात्र यावर्षी तर अतिशय अल्प प्रमाणात ज्या त्या गटसाधन केंद्राला पुस्तके आलेली आहेत. केज तालुक्यामध्ये तर अतिशय अल्प प्रमाणात पुस्तके आल्याने 80% तर सोडाच, 50% सुद्धा पुस्तके हे शाळेला मिळालेली नाहीत. पूर्वी गटसाधन केंद्रामधून ज्या त्या शाळेला पुस्तके वितरित केल्या जात असत, मात्र आता केंद्रावर हे पुस्तकं वितरित केल्या जातात. त्यामुळे जे केंद्र प्रमुख आहेत त्यांच्यापुढे कमी पाठ्यपुस्तके असल्यामुळे मोठा यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांपर्यंत जे काही मुलं आहेत त्यांना काही समप्रमाणात पुस्तकं त्या त्या शाळेला दिलेली आहेत. मात्र माध्यमिक शाळेसाठी अतिशय पुस्तकं कमी आल्याने आणि तेही पाचवीच्या वर्गासाठी तर खूपच कमी आल्याने मोठी अडचण निर्माण झालेली आहे. पाठ्यपुस्तके ज्या त्या केंद्रावर वितरित करताना अगदी 30 ते 40% सुद्धा पुस्तकं हे माध्यमिक शाळांना मिळालेली नाहीत. त्यामुळे आता अवघ्या 2 दिवसामध्ये 2024-25चे शैक्षणिक सत्र सुरू होते आणि एवढ्या अल्प प्रमाणात जर पुस्तके असतील तर उर्वरित विद्यार्थ्यांनी काय करायचं असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. बीड जिल्ह्यातच ही अशा प्रकारची अवस्था मोठ्या प्रमाणावर झाल्याचे दिसते. केज तालुक्यातही त्याच प्रकारची परिस्थिती आहे आणि यासंबंधी केज गटसाधन केंद्राचे गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण बेडसकर यांना विचारणा केली असता त्यांनी बालभारतीला संबंधित पुस्तकांच्या जी काही कमतरता आहे त्यासंबंधी कळवण्यात आल्याची माहिती दिली आणि काही दिवसामध्ये आणखीन काही पुस्तकं येतील असे सांगण्यात आले. मात्र पुस्तके यायची तेव्हा येतील, मात्र आता 2 दिवसावर शाळा भरणार आहेत, त्यावेळेस मोठा प्रश्न हा शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांपुढे निर्माण होणार आहे. धन्यवाद. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.